मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत की श्रावण सोमवार या वर्षी किती आहेत, शिवामूठ काय आहे, कोणत्या सेवा करायच्या, कोणत्या मंत्राचं पठण करायचं, कोणत्या अध्यायाचं पठण करायचं. तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, 5 ऑगस्टला पहिला श्रावण सोमवार येत आहे. तर या दिवशी शिवामूठ तांदूळ आहे. दुसरा सोमवार 12 ऑगस्ट शिवामूठ तीळची आहे. तिसरा श्रावण सोमवार 19 ऑगस्ट शिवामूठ मूग आहे. चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्ट जव आहे. आणि पाचवा श्रावणी सोमवार पोळा पण आहे, दर्श अमावस्या पण आहे, पण तरी पण शिवामूठ त्या दिवशी सातू आहे. तर या दिवशी जर सातू म्हणजे कसे, तर सप्तधान्याचे जे राहतात, तर सप्तधान्य मिळून त्यांचे सातू करावे लागते. जर सातू नाही पण केले तुम्ही तर गहू पण तुम्ही त्या दिवशी शिवलिंगावर अर्पण केले शिवामूठ म्हणून तरी पण चालेल. तर या श्रावण महिन्यात रुद्राभिषेक कसा करावा? तर या श्रावण महिन्यात आपल्याला 5 सोमवारपर्यंत एक पार्थिव शिवलिंग बनवून घ्यायची. तामणामध्ये खाली बेलपत्री ठेवायची आणि पार्थिव शिवलिंग मातीची बनवायची. आणि रुद्राभिषेक कसा करावा? तर दूध, दही, तूप आणि शहद, साखर, जल असं करून पंचामृत करून तुम्ही शिवलिंगावर अभिषेक करू शकता. ओम नमः शिवाय या मंत्राचा अभिषेक करावा, कारण की शिवाला रुद्र अभिषेक खूप आवडतो आणि जलाभिषेक खूप आवडतो. तर जलाभिषेक कसा करावा? तर जलाभिषेक हे पाणी घेऊन घ्यायचं एका म्हणजे तांब्यामध्ये, त्यामध्ये लाल चंदन टाकून घ्यायचं, एक तांदळाचा दाणा टाकायचा, बेलपत्री असेल तर बेलपत्री टाकायची, नाही तर चमच्याने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं बोलत बोलत 108 वेळा जलाभिषेक करावा, कारण की जलाभिषेक केल्याने मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. तर या 5 सोमवारपर्यंत तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप केला तरी पण अतिउत्तम. घरात जर कोणी जास्त आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीला एक ग्लासभर पाणी देवघरात ठेवा आणि रुद्राक्षाच्या माळेवर ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षै मामृतात या मंत्राचा 108 वेळा जप करून त्या आजारी व्यक्तीला ते पाणी प्यायला द्या. या नाही पण आजारी असणार तरी पण आपण प्यायचं. ग्लास हा केव्हा आपण सेवा करताना पाण्याचा भरूनच ठेवायचा आणि 2 अगरबत्त्या लावायच्या, एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, 2 अगरबत्त्या, एक पाण्याचा ग्लास, थोडी रक्षा त्या पाण्याच्या, थोडी रक्षा त्या अगरबत्तीची पाण्याच्या ग्लासमध्ये टाकायची आणि आपल्या संपूर्ण फॅमिलीला ते प्यायला द्यायचं, म्हणजे ते शिव अमृत होऊन जातं. नैवेद्यामध्ये दूध आणि साखर दररोज ठेवायची. जर गोडधोड नैवेद्य नाही ठेवू शकत तर तुम्ही दररोज साखर पण ठेवली तरी पण चालेल. या सोमवारी तुम्हाला ठेवायचीच आहे. पार्थिव शिवलिंगाचा अभिषेक असा करायचा. अभिषेक झाल्यानंतर अष्टगंधक, तांदूळ, जव, काळी तीळ, लोंग अर्पण करायची, मिरी अर्पण करायची, रुद्राक्ष असेल तर रुद्राक्ष अर्पण करायचा, कमलगट्ट्याचा मणी अर्पण करायचा, 108 तांदूळ मोजून घ्यायचे आणि ओम नमः शिवाय करत करत एक एक तांदूळाचा दाणा अर्पण करायचा. 108 बेलपत्री असेल तर 108 बेलपत्री ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत 108 बेलपत्री अर्पण करायची. धतुऱ्याचे फूल असेल धतुऱ्याचे फूल, चमेलीचे फूल, असे 5 प्रकारची धोत्र्याचे फूल, गुलाबाचे फूल, कमळाचे फूल, अजून गोकुर्णीचे फूल, कणेरचे फूल, असे 5 फुलांचा तुम्ही अभिषेक करून शिवाला अर्पण करू शकता. जर तुम्हाला तुमच्याजवळ बेलची भस्म असेल तर भस्म हे शिवाला अत्यंत प्रिय आहे. तर बेलची भस्म म्हणजे काय, जे बेलफळ येतं त्याला उन्हाळ्यामध्ये जाळून घ्यायचं. तर माझ्याजवळ 3 बेलफळ होते तर मी ते उन्हाळ्यामध्ये जाळून घेतले. गौऱ्या ज्या आता कंडे, गाईच्या शेणाचे जे कंडे असतात, आपल्या साध्या भाषेत आपण गौरी म्हणतो, तर त्यांना लोंग आणि कापूर आणि बेल चांगले सुकवून घेतले होते. एखाद्या म्हणजे भांड्यामध्ये जाळून घेतले. जाळल्यानंतर त्याची राख झाली आणि राख झाल्यानंतर चाळणीने छाणून बारीक पावडर करून एका डब्बीत भरून दिले. तर ते म्हणजे शिवभस्म, बेलाचे शिवभस्म असे शिवाला खूप प्रिय राहतं. जे बेलाचे शिवभस्म शिवाला अर्पण करतो त्याच्यावर लक्ष्मी माता खूप प्रसन्न होते. तर असं मी करून ठेवलंय, तुम्ही करून ठेवलं नसणार तर काही हरकत नाही. अगरबत्तीची जी रक्षा तुमची प्लेटमध्ये डिशमध्ये जमा करा, तीच रक्षा घेऊन तुम्ही थोडीशी ओम भस्माय नमः असं करून शिवलिंगाला अर्पण करा आणि तीच भस्म आपल्या कपाळी लावा. कारण की केव्हा आपण शिवाची पूजा करण्याच्या वेळेस भस्म कपाळी लावायलाच पाहिजे, कारण की या तिघी प्रत्येक 3-3 लकीरांवर एक एक 27 देवता आपल्या कपाळावर बसलेले राहतात. तर आपले दुर्भाग्य आहे तर ते दूर होते आणि आपले भाग्य चमकायला लागते. म्हणून त्रिपुंडी भस्म लावायचं, गळ्याला लावायचं, कपाळाला लावायचं, कानाला लावायचं, आपल्या भुजांना लावायचं, नाभीला लावायचं. तर शक्य नसणार तर आपल्या कपाळी तरी त्रिपुंडी भस्म लावावे, कारण की जो कोणी त्रिपुंडी भस्म धारण करतो त्यांचे सर्व पापे नाहीसे होतात. आणि जो कोणी तुमचा फेसचे दर्शन बी करेल तरी समोरच्याचे फेसचे दर्शन घेतल्याबरोबर त्याचे समोरच्याचे सुद्धा पापे नाहीसे होतात. तुम्हाला जर धक्का लागला समोरच्याचा तरी सुद्धा त्याचे पापे नाहीसे होतात. एवढं शिवभस्मामध्ये पावर आहे, ताकद आहे. तर अशी ही शिवाची पूजा तुम्ही करू शकता. 2 नागिनची पानं घ्यायची, त्यामध्ये 5, 7, 11 लोंग टाकायची, खडा लोंग, लोंग तुटलेली फुटलेली नको. 2 नागिनच्या पानावर लोंग टाकली, त्याला फोल्ड केले इकडून तिकडून आजूबाजूने 2 लोंगा चिपकून आपल्या मनातल्या इच्छा बोलून हातात धरायचे आणि मनातल्या इच्छा बोलायच्या की तुमच्या मुलांचं काय पाहिजे, या नवऱ्याचं काय पाहिजे, या तुम्हाला काय पाहिजे आहे. तर एक इच्छा बोलून शिवाला तो पानाचा विडा अर्पण करायचा. जर पानाचा विडा शिवलिंगावर अर्पण केला तर चारी पुरुषार्थ लाभल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते आणि शिव अतिप्रसन्न होता. शिवाला नागिनच्या पानावर खूप आवडतं, कारण की नागिनच्या पानावर अमृत पडलेलं आहे की ज्या वेळेस समुद्र मंथनमधून 14 रत्न निघाले समुद्र मंथनामधून 14 रत्न निघाले, त्यामधून एक म्हणजे अमृत कलश हा निघाला होता. तर अमृत हे देवांनी प्राशन केलं आणि प्राशन केल्यानंतर म्हणजे देवांच्या याच्यात एक दानव सुद्धा बसून गेला होता. तर ते दानवांनी एकाने अमृत पिलं होतं, तर सुदर्शन चक्राने विष्णूने मोहिनी रूप घेतलं. त्यावेळेस त्यांना लगेच तत्काळ असं वाटलं की याने अमृत पिलं आहे, तर त्याचं गळा आणि धड म्हणजे वेगळं केलं, खालचं शरीर आणि गळा. तर राहू आणि केतू त्यांच्यापासून बनलेले आहेत. तर राहू आणि केतू जर म्हणजे दिमाग जर खराब झाला, आपलं डोकं जर खराब झालं तर कशाने आपल्याला चिडचिड जर झाली तर राहूचा प्रभाव राहतो. तर राहूचा प्रभाव हा त्वरित राहू जर राहिला तर त्वरित आपले दिमाग जे डोके आहे ते लगेच खराब होते, लगेच भांडणं वादविवाद असं काही ना काही घडतं. तर हा राहूचा प्रकार राहतो. तर असे हे अमृत निघाले होते. अमृत कलश जो निघालेला होता तर काय झालं, ज्या वेळेस देवांना अमृत दिल्यानंतर विष्णूने मोहिनी रूप घेतलेले होते आणि तो अमृत कलश त्यांनी एका ठिकाणी बाजूला झाडांमध्ये ठेवून दिला होता आणि तेथे नागिनचं पान होतं. तर त्या नागिनच्या पान तेथे निघालं. अमृतचा जो कलश होता ठेवलेला तर त्याच्यातून नागिनचे पानाची उत्पत्ती झालेली, म्हणजे अमृत त्याच्यावर पडलेलं आहे. जर तुम्ही केव्हाही नागिनचं पान लावून दिले, दुर्वावर बी अमृत पडलेलं आहे, केव्हा पण तुम्ही एक दुर्वा अशी खोसून दिली तर ते दुर्वा अमर राहते, अमर आहे तर केव्हा आपण उगून जातात. तर नागिनचे पान आणि दुर्वा यांच्या दोघांवर अमृत पडलेले आहे, म्हणून हे नागिनचे पान शिवाला एवढे आवडते आणि सर्व देवांना अतिशय प्रिय आहे. तर हे सर्व ज्या वेळेस हे सर्व देव म्हणजे अशी कथा आहे त्याची की जेवण वगैरे झाले की सर्व देव हे नागिनचे पानाचा विडा करून खातात आणि म्हणून आपण पण विडा नागिनचा पानाचा जर आपण अर्पण केला म्हणजे त्यांना खूप छान आवडतो. केव्हा केव्हा आपले पण जेवण खूप काही छान झालेले असते तर आपण सोमवार बुधवार असा काही शुभवार जर राहतो तर त्या दिवशी नागिनचे पान खायचे नाही, लक्ष्मीची प्राप्ती होत नाही. तर असा काही दिवस दुसरा आहे तर साधा दिवस आहे त्या दिवस तुम्ही नागिनचं पान खाऊ शकता. <coughs> तर त्या दिवशी जर आपण नागिनचं पान शिवाला अर्पण केलं शिवाला तर त्यांच्या मनातल्या म्हणजे आपल्या मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतात. म्हणून नागिनचा विडा नक्की अर्पण करायचा. आणि सफेद फुलांचा गजरा हा शिवाला खूप आवडतो, तर एक सफेद फुलांचा गजरा सुद्धा तुम्ही शिवाला अर्पण करू शकतात. तर मित्रांनो, असा आपण हा सोमवारच्या दिवशी हे उपाय आपल्याला करायचे आहे आणि कोणती शिवामूठ आहे, किती सोमवार येत आहे तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने सांगितलेले आहे. तर शिवलीलामृताचा 11वा अध्याय सोमवारी आपल्याला श्रवण करायचा आहे. शिवलीलामृताच्या 11व्या अध्यायामध्ये एवढं पावर आहे, ताकद आहे. तर 5 वर्षाच्या मुलाला मृत्यूगंड आलेला होता, तर त्या 5 वर्षाच्या मुलाचे हा अध्याय ऐकला, 1000 रुद्र अभिषेक केले तर त्याचं जीवनदान आलं, मृत्यूगंड टळला. साक्षात तेथे शिव वीरभद्राचे रूप घेऊन त्याला वाचवायला आलेले होते. तर या शिवलीला अमृताच्या 14 अध्यायांचे पारायण श्रावण महिनाभर पूर्ण करा आणि नाही करणं शक्य असेल तर एक रुद्राचा अभिषेक तरी करावा.
म्हणजे त्याच्या घरी माता लक्ष्मीचा वास राहतो. आणि शिवलीला अमृताचा 11वा अध्याय तरी वाचावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. गळ्यामध्ये रुद्राक्ष टाकावा. गळ्यामध्ये जो कोणी रुद्राक्ष धारण करतो त्याची सर्व पापे तर जळून भस्मच होतात, पण शिवाचा सुद्धा आशीर्वाद राहतो. जेवढा रुद्राक्ष छोटा तेवढा चांगला. तर मी सुद्धा हा मंगळसूत्रामध्ये टाकलेला आहे. तर जेवढा रुद्राक्ष छोटा राहील तेवढा चांगलं. गळ्यामध्ये रुद्राक्ष, कपाळावर त्रिपुंडी भस्म आणि मुखामध्ये ओम नमः शिवाय जो कोणी जपतो त्याला त्रिवेणी संगमात स्नान केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते. दररोज जो कोणी गळ्यामध्ये रुद्राक्ष, मुखामध्ये ओम नमः शिवाय, कपाळी त्रिपुंड भस्म धारण करतं त्याला दररोज त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते, असे शिव महापुराणामध्ये सांगितलेले आहे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल. भेटूया अजून छोट्याशा माहितीसोबत, छोट्याशा व्हिडिओसोबत.